स्वतःचे सर्वस्व अर्पण करून केवळ इतरांना सेवा देणारा आणि संरक्षण करणारा, काही अपवाद वगळून आमचा पोलीस दादा. नोकरीला लागल्यापासून ते निवृत्त होईपर्यंत जे काही आयुष्य त्याला लाभलं, जे काही आयुष्य त्या माणसाला मिळतं, त्या सर्व काळात अगदी चोवीस तास डोक्यावर एक टांगती तलवार असते की कधीही हुकूम आला की जेवत असलेलं समोरचं ताट सोडून पोलिसाला पळण्याची तयारी ठेवावं लागते. लेकरांसोबत खेळण्याची, पत्नी आई वडील सोबत सुख दुःखात सहभागी होण्याची, आप्तस्वकीयांच्या लग्न वाढदिवस कार्यक्रमात अंत्यविधीत सहभागी होण्याची, अशा अनेक प्रकारच्या नाजूक प्रसंगामध्ये आपले हृदय आणि मन मारून पोलिसांना जीव मुठीत धरून आमच्यासाठी म्हणजे जनतेसाठी सेवा देण्यास नेहमीच तत्पर असावे लागते. एवढा त्याग करून सुद्धा शेवटी कुठेही सन्मानाचे जीवन मिळत नाही, अपमानच सहन करावा लागतो. सन्मानाचे क्षण पोलिसांच्या आयुष्यामध्ये फार कमी असतात आणि ग्रामपंचायतच्या सदस्यापासून ते राष्ट्रपती प्रधानमंत्र्यापर्यंतच्या राजकारण्यांचे, अगदी कारकुनापासून ते सनदी अधिकाऱ्यापर्यंतच्या सर्वांचे रक्षण करणे आणि सर्वांचे रक्षण करून वरून या सर्वांच्या आणि आपल्या खात्याअंतर्गत वरिष्ठांच्या मर्जी सांभाळत असताना क्षणोक्षणी अपमानित जीवन जगण्याची वेळ सुद्धा पोलिसांवरच येत असते. अशा अवस्थेमध्ये त्याचे खाजगी जीवन आणि सार्वजनिक जीवन याचा मेळ बसत नसल्याने सर्व प्रकारच्या कौटुंबिक सुखापासून पोलीस नेहमीच फारकत घेत असते. रस्त्यावर वाहतूक वाहतूक सुरळीत करणारा पोलीस <clears throat> सुद्धा बसायला त्याला साधा स्टूल सुद्धा नसतो. उभे राहून तासन तास हातवारे करून शिट्ट्या मारून त्याला सेवा द्यावी लागते.
सर्वच राजकीय नेत्यांच्या व वरिष्ठांच्या शिव्या खाऊन अपमानित होणे हे तर पोलिसांसाठी नित्याचेच ठरलेले आहे. हे सर्व जीवनाच्या ऐन उमेदीच्या काळात निवृत्त होईपर्यंत आप्तस्वकीयांशी समाजाशी नाळ तुटलेली असल्यामुळे इथे सुद्धा उर्वरित निवृत्ती नंतरच्या काळात शेवटच्या श्वासापर्यंत दुःख आणि दुःखच पोलिसांना मिळत असते. जीवनातले पहिले काही वर्ष नोकरी लागेपर्यंतचे संघर्षाचे दिवस असतात आणि निवृत्तीनंतरचे शेवटपर्यंतचे दिवस इथेही मानसिक दुःखाचे दिवस असतात. केवळ निवृत्ती वेतन मिळते म्हणून मुलगा सुनबाईकडून थोडंसं सुख कदाचित पोलिसांना मिळतही असेल, परंतु खऱ्या मानसिक सुखापासून मात्र पोलीस जीवनभर अलिप्तच राहिलेला असतो. एवढे संपूर्ण आयुष्य समाजासाठी, देशासाठी, जनतेसाठी अर्पण करणाऱ्या या पोलीस बांधवाला मात्र पगार हे तुटपुंजे असते. प्राथमिक शाळेतल्या कार्यालयात वर्ग सोडून मनोरंजनाच्या गप्पा मारणाऱ्या, नैतिक कर्तव्याशी काहीही घेणं देणं नसणाऱ्या, काही अपवा अपवाद वगळता शिक्षकापेक्षाही पोलिसांना पगार हा कमी असतो. एवढ्या प्रकारच्या जीवनभर दुःखात असून सुद्धा त्यातही सुख शोधून चेहऱ्यावर नेहमीच पोलिसांच्या स्मित हास्य असते. अशा या पोलीस दादाला माझा त्रिवार सलाम, त्रिवार सलाम, त्रिवार सलाम.